विकसित भारत संकल्प यात्रा बार्शी शहरातील राष्ट्रमाता जिजाऊ नगर, प्रधानमंत्री आवास योजना शहरी येथे पोहोचली. यावेळी बार्शी नगरपालिकेचे गटनेते विजय नाना राऊत यांच्या उपस्थितीत यात्रेचे स्वागत करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विकसित भारत संकल्प यात्रा महत्त्वपूर्ण असून देशातील प्रत्येक नागरिकाला सुखी करून भारत जगातील एक विकसित देश करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दृढ संकल्प केला आहे, असे विजय नाना राऊत यांनी सांगितले. यावेळी बार्शी नगरपालिका माजी नगराध्यक्ष रमेश अण्णा पाटील, मुख्याधिकारी बाळासाहेब चव्हाण, पाणी पुरवठा अभियंता एस के होनखांबे, विजय चव्हाण, संदेश काकडे, भैया बारंगुळे, रोहित लकाळ तसेच बार्शी नगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.